गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज गणेश उत्सवाचा चौथा दिवस आहे आणि मी बाप्पांच्या प्रसादासाठी आज गुलाबजाम बनवलेले आहेत. घरगुती बनवलेल्या खव्यापासून एकदम छान असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे एका बाउलमध्ये 50 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे 2 टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे आणि यामध्ये मी एक बेकिंग सोडा टाकलेला आहे चिमूटभर. तर हे मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यावर आपल्याला एक बाउल म्हणजे साधारणपणे 200 ग्रॅम khava वापरलेला आहे मी इथे. आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे गुलाबजामचं पीठ आता आपल्याला छान मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं दूध टाकून. जास्त आपल्याला घट्टही मळायचं नाही आहे आणि खूप पातळही मळायचं नाही आहे. एकदम असा मऊ लागेल असा गोळा तयार करायचा आहे. आता मी हा गोळा 20 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे आणि हा सेट होतोय तोपर्यंत आपण पाक करण्यासाठी घेऊया. पाक करण्यासाठी मी इथे 2 बाउल साखर आणि त्याच प्रमाणामध्ये 1 बाउल पाणी असं मी मिक्स करणार आहे. आता याला आपल्याला एकदा छान उकळी येऊ द्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता मी इथे 1 टीस्पून इलायची पावडर टाकलेली आहे आणि आता आपण हे छान असं शिजू द्यायचं आहे. आपल्याला इथे म्हणजे जवळपास एक तार होईल असं, म्हणजे थोडंसं स्टिक होईल एवढंच करायचं आहे. जास्त आपल्याला एक तारी पाक वगैरे करायचा नाही आहे. आता हे आपलं शुगर सिरप रेडी झालं आहे, मी साईडला ठेवून देऊया. आता इथे आपण 20 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं पीठ, ते आता आपण छान असं मळून घेऊया. आणि याचे आता आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही गोळे करू शकता गुलाबजामसाठी आणि हवा त्या आकारसुद्धा करू शकता. मी इथे गोल आकाराचे मीडियम साईजचे गुलाबजाम बनवणार आहे. आता हे गुलाबजाम जवळपास डबल होतात, त्यामुळे आपण त्याप्रमाणे गोळ्याची साईज डिसाईड करायची पहिल्यांदाच. तुम्ही पाहू शकता. आता अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेते. आता आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता हे आपले फ्राय करण्यासाठी रेडी आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपण पाक तयार करून ठेवलेलं थोडंसं थंड झाल्यामुळे मी थोडं गरम करून घेतलं आहे आणि एकीकडे मी कढईमध्ये तूप ठेवलं होतं गरम करण्यासाठी. तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. आता मध्यम आचेमध्ये आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. मी एक एक करून सोडलेले आहेत तुपामध्ये गुलाबजाम. आपल्याला जास्त पण एका वेळी सोडायचं नाही आहेत. जवळपास 7 ते 8 मी इथे सोडलेले आहेत आणि हळूहळू आपल्याला चमच्याने ढवळत ढवळत हे गुलाबजाम छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मला इथे 4 मिनिट लागलेले आहेत हे गुलाबजाम अशा कलरचे होण्यासाठी.
आता आपण हे काढून घेऊया. आणि जो आपण पाक थोडासा गरम झालेला होता त्यामध्ये टाकू. पाक जर थंड झाला असेल तर तुम्ही परत थोडासा गरम करून घ्या, कारण गरम पाकामध्ये टाकल्यामुळे गुलाबजाम छान मुरले जातात. तुम्ही पाहू शकता अतिशय खरपूस रंगावर आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत आणि आता ते मी पाकामध्ये टाकलेले आहेत. आता हे आपल्याला अर्धे मी इथे टाकलेले होते, आता अर्धे गुलाबजाम मी तळून त्यामध्ये टाकून घेते. लक्षात घ्या, इथे आपल्याला एकाच चुळीत जर सोडले तर गुलाबजाम व्यवस्थितपणे तळणार नाहीत, मध्ये कच्चे राहतील आणि वर फक्त कलर येईल त्याला. म्हणून आपल्याला जवळपास मंद ते मीडियम आचेवरतीच हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आता पाहू शकता हा पण आपला व्यवस्थितपणे तळून झालेला आहे. आता हे आपण एक एक करून काढून घेऊया आणि आपल्याला ते पाकामध्ये टाकून घ्यायचे. आता तुम्ही जर याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये गुलाबजाम करत असाल तर पाकाची क्वांटिटी पण आपण डबल करून घ्यायची, म्हणजे जेवढे गुलाबजाम तेवढा जास्त पाकाची क्वांटिटी करायची आपल्याला. आता तुम्ही पाहू शकता व्यवस्थित पूर्णपणे पाकात हे मुरलेले आहेत. आता हे मी थोडंसं कमी पाक पडल्यामुळे मी आणखीन पाक तयार केला होता आणि त्यावर टाकला होता, कारण गुलाबजाम जास्त झाले होते आणि पाक थोडासा मला कमी पडला होता. तर मी एक वाटी जवळपास जास्त टाकून अर्धी वाटी पाणी टाकून अजून एकदा पाक करून घेतला होता. आता एक तासानंतर तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजाम एकदम छानपैकी बनून तयार झालेले आहेत. हा पूर्णपणे पाक आतपर्यंत मुरला गेलेला आहे आणि एकदम परफेक्ट असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. एकदम कमी साहित्यात झटपट तयार होतात हे गुलाबजाम. घरगुती khava कसा करायचा याची मी रेसिपी ऑलरेडी टाकलेली आहे, तरी मी इथे एक एंड स्क्रीनवर एक लिंक शेअर करणार आहे, तर तुम्ही त्यामध्ये पाहू शकता की घरीच khava कसा तयार करायचा. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुमचे gulabjamun कसे झाले होते. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.